नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती चर्चा करणार आहोत. इथे संजय गांधी निराधार योजना अत्यंत महत्त्वाची योजना, सर्वांना गरजेची योजना आहे, ती म्हणजे niradhar yojana. आता बरेच निराधार आहेत की त्यांना कोणाचंही इथे आधार नाही, त्यांच्यासाठी ही niradhar yojana आहे. तर महाराष्ट्र सरकारने निराधार योजनेसाठी बरेचसे लाभ दिले आहेत, म्हणजे बरेचसे पैशांचे वितरण सुद्धा करण्यात आले आहे, त्याबाबत जी आर सुद्धा आले आहे, पण त्यांचे पैसे कुठे जातात? आता जी बातमी आली होती त्यामध्ये सरळपणे सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेसाठी न्याय विभागाचे निधी वळवले आहे का, म्हणजे विशेष सहाय्य योजनेचे जे काही निधी आहे ते निराधार योजनेचे असणार आहेत व ते पैसे निराधार योजनेत न मिळता ती लाडक्या बहिणींना वाटले जात आहेत का किंवा त्या विभागात गेले आहेत का? तर अत्यंत ही दुःखाची गोष्ट आहे की ज्यांना खरंच गरज आहे, म्हणजे निराधारांना ज्यांना गरज आहे, ज्यांना कोणाचाही आधार नाही, त्यांच्यासाठी हे पैसे वापरायचे सोडून बाकीच्या योजनांसाठी पैसे वापरले जातात का? आता न्यूजवरती सुद्धा आले होते की चारशे दहा कोटी म्हणजे खूप मोठी अमाऊंट आहे, चारशे दहा कोटी तीस लाख रुपयाची निधी इकडे वळवण्यात आली आहे. तर निराधारांनी काय करायचं आहे? आता इथे तुम्ही आपल्या स्क्रीनवर पाहू शकता की वेळोवेळी सरकार फक्त आणि फक्त इथे काय करत आहे की जी आर काढत आहे. अठ्ठावीस एप्रिलला आले आहे, अकरा एप्रिलला आले आहे, प्रत्येक महिन्यामध्ये एक वेगवेगळे जी आर आलेले आहे. त्यानंतर मार्चमध्ये आलेले जी आर आहेत, हे बरेचसे जी आर आहेत. त्यामध्ये काही सांगण्यात आलेलं आहे, तुम्ही थोडक्यात पाहू शकता की विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत. आता डीबीटी पोर्टल करण्याबाबत आता जनतेला किंवा जी निराधार योजनाचे जे काही लाभार्थी आहे त्यांना काय वाटतं की डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत हा वितरण सरकार तर वितरण करत आहे, तर मधल्या मध्ये तिथे अधिकारी तर आमचे पैसे घेत आहेत का, किंवा आमचे पैसे का पोहोचत नाही? वेळोवेळी जाऊन ते बँकमध्ये चेक करत आहेत की आमचे पैसे आले का. आता एक एक्झाम्पल मी सांगते तुम्हाला, आमच्या गावाकडेच एक आहेत आजी, त्या नेहमी म्हणजे त्यांना कोणाचाही आधार नाही, पण ते जाऊन बँकमध्ये विचारतात की त्यांना, पण त्यांच्याकडून एकच उत्तर येतं की आजी पैसे आले का तुमच्या खात्यातच येणार आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, पण ते पैसे काही पोहोचत नाही. तर आता निराधारांनी काय करायचं, नक्की काय करायचं? कारण शासन निर्णय येतात, डीबीटी पोर्टलद्वारे वितरण पैशाचे झाले आहे सांगितलं जातं, डीबीटी करून घ्या, सगळेजण डीबीटी करून घेत आहेत, ई के वाय सी करून घेत आहेत, जे काही नियम सांगितले आहेत ते सगळे पाळ पाळत आहेत, पण पैसेच येत नाहीत. कारण काय, तरी ते तुम्ही पाहू
लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला. निधीवरून मंत्री संजय शिरसाट यांनी संताप व्यक्त केला. अर्थ खात्यातील महाभागांनी माझ्या विभागाचा निधी वळवला असं शिरसाटांनी म्हटलं, तर माझ्या खात्याचे सव्वा चारशे कोटी रुपये वर्ग करण्यात आले, शिरसाटांनी हे विधान केलं. गरज नसेल तर सामाजिक न्याय खातं बंद करा असं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. शिरसाट संतापल्याचे दिसलेले आहेत.
सामाजिक न्याय खातं हे सर्व दलित वर्ग, पीडित वर्ग या सर्वांसाठी आहे ते खातं आहे आणि त्यालाच पहिलाच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही हे मी वारंवार सांगतोय, कारण की हे तुम्हाला बंधनकारक आहे, याच्यातून तुम्हाला निधी कट करता येत नाही. पण तरीही जर असा निर्णय होत असेल तर त्याची मला कल्पना नाही, परंतु निश्चितच मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करेल. तुम्ही लाडकी बहीण योजनेला पैसे देणं गरजेचं आहे याची कल्पना मलाही आहे, परंतु त्याच्यामध्ये तुम्ही जातीवाद करू शकत नाही. तुम्ही आता म्हणाल की याच्यातले पैसे काढले, आम्ही अशा दलित भगिनींना पैसे दिले, असं म्हणता येत नाही. लाडक्या बहीण ही कोणती जात नाही, लाडकी बहीण ही लाडकी बहीण आहे. मग त्यासाठी जो निधी पाहिजे तो सरकारने किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील यांनी कुठून काढायचा हा त्यांचा एक
शकता ही न्यूज. त्यानंतर बऱ्याचशा जणांनी कमेंट सुद्धा केले आहे. ते कमेंट बघून तर एवढं वाईट वाटतं की कारण अकोला जिल्हा तालुका अकोलामधून पुष्पा जयस्वाल ऑक्टोबर महिन्यापासून पैसे आले नाहीत, डीबीटी झालेले आहे, कधी पैसे येणार माहिती सांगा. आता आमच्यापर्यंत माहिती पोहोचली आहे की डीबीटी पोर्टलद्वारे पैशाचे वितरण करण्यात आली आहे. तर आम्ही तुम्हाला सांगतो की हां, आणि काही जणांना खरंच पैसे सुद्धा आले आहेत, असं नाही की पूर्णपणे कोणालाच आले नाहीत, पण बऱ्याचशा लाभार्थी आहेत त्यांना खरंच गरज आहे, त्यांच्यापर्यंत एक रुपया सुद्धा आले नाहीत. आता यांनी सांगितलं आहे पुष्पा जयस्वाल यांना ऑक्टोबर महिन्यापासून पैसे आले नाहीत, त्यांनी डीबीटी केलेले आहे. आता मी एक मध्ये एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं की अधिकाऱ्यांविरुद्ध तुम्ही तक्रार करू शकता, एका दिवसाला त्यांना हजार रुपये दंड आहे असा फॉर्म सुद्धा भरून द्यायला सांगितलं आहे. तर तुम्ही इथे काय करायचं आहे की तो फॉर्म सुद्धा भरायचा आहे, आवाज उठवायचा आहे की तुम्ही तुम्हाला पैसे का मिळत नाही. जसे वेळोवेळी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये तुम्ही देता तसे निराधारांना का पैसे मिळत नाही, कारण निराधार शांत बसतात म्हणून का, निराधारांना कोणाचा आधार नाही म्हणून का. आता इथे वंदनाबाई पवार यांनी सुद्धा इथे कमेंट केली आहे, विधवा पेन्शन मिळणार आहे का, असं एप्रिल महिन्याचे कधी paise jama होणार आहे, कारण त्यांचे जी आर येऊन सुद्धा आता बरेच दिवस झाले तरी सुद्धा पैसे खात्यामध्ये जमा झाले नाहीत. उस्मानाबाद डिस्ट्रिक्ट भूम इथून आहे, नऊ महिन्यापासून पैसे आले नाहीत, मला चार महिने झाले. ज्ञानेश्वर अडे असं म्हणत आहेत की आम्हाला चार महिने झाले पैसे आले नाहीत. त्यानंतर रोहित म्हणत आहेत संजय गांधी निराधारचे पैसे पडले नाहीत. त्यानंतर इथे सहा रु हजार रुपये होईल का, खरंच दादा निराधार लोकांना सहा हजार रुपये महिना झालाच पाहिजे, सहा महिन्यापासून पेन्शन भेटली नाही, केव्हा भेटणार. बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम आहे की किती महिने झाले तरी हे पैसे मिळत नाही. बच्चू भाऊ कडू हे आवाज उठवत आहे निराधारांना सहा हजार रुपये मिळण्यासाठी, पण सरकार सध्या दीड हजार रुपये सुद्धा देत नाही. निराधारांनाच का हा प्रॉब्लेम आहे? लाडक्या बहिणींना ठीक आहे, घरचा आधार आहे किंवा ते स्वतः जाऊन काम करून कमवू शकतात, ज्यांना गरज आहे ते करू शकतात, पण निराधारांचं काय, ज्यांना जे विधवा बहिणी आहेत किंवा ज्यांना आधारच नाही, वयोवृद्ध लोक आहेत, किंवा जे अपंग आहे, दिव्यांग आहे त्यांना कोणाचा आधार मिळणार आहे. कारण सरकारने जर असे निधी ही आलेली वाटप, पैसे वाटप न करता इकडे वळवत असेल तर निराधार लोकांनी कोणाकडे बघायला पाहिजे. आता शासन निर्णय हे तुमच्या समोरच आहे, कोणतीही खोटी माहिती नाही. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की हे काही सांगणारे माहिती सांगणारे खोटं बोलत आहे, त्यांच्यासाठी आहे, पण हे खरंच शासन निर्णय आलेले आहे तेच तुमच्यापर्यंत माहिती असते किंवा जे काही आमच्यापर्यंत माहिती पोहोचते सरकारने दिलेली, शासनाने दिलेली, ते आम्ही तुमच्यापर्यंत देत असतो. आता इथे सुद्धा सांगितलेले आहे, तारीख तुम्ही पाहू शकता अठ्ठावीस एप्रिलला आलेली आहे, त्यानंतर अकरा एप्रिल आलेले आहे, मार्च महिन्यात आलेली आहे. ही निधी वाटप झालेली आहे, पण तुमच्या खात्यामध्ये पैसे का जमा होत नाही? तुम्ही एकदा जाऊन तहसील कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांना विचारा की तुमचे पैसे का येत नाही. ते आवाज उठायलाच पाहिजे आहे. फक्त बच्चू भाऊ कडू यांनी जे काही आंदोलन पुकारलं आहे किंवा जे काही करत आहे त्यांना पाठिंबा द्यायला पाहिजे आहे. खरंच आपले निराधार जे काही बांधव आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. कारण बच्चू भाऊ कडूंनी सांगितलं आहे की त्यांनी आंदोलन करणार आहे, मंत्र्यांच्या घरोघरी जाऊन तिथे आंदोलन होणार आहे, त्यानंतर कर्जमाफीसाठी होणार आहे, निराधार लोकांसाठी होणार आहे, तरी ते तुम्ही सुद्धा साथ नक्कीच दिली पाहिजे आहे. तर संजय गांधी निराधार योजना असो किंवा इतर विशेष सहाय्य योजना आहेत ज्या त्यामध्ये बऱ्याचशा ज्या काही योजना आहेत त्यामध्ये तुम्ही जर लाभार्थी असाल, तुमच्यापर्यंत जर पैसे मिळाले नसतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण प्रत्येकाने इथे आवाज उठवायला पाहिजे आहे. सरळ सरळ इथे चारशे दहा कोटी म्हणजे किती मोठी इथं अमाऊंट आहे की तुमच्यापर्यंत न पोहोचता ते बाकीच्यांपर्यंत पोहोचत आहे. तर हे जर विभाग बंद पडला तर निराधारांना दीड हजार रुपये मिळत आहे ते सुद्धा पूर्णपणे बंद होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची लढाई जिंकायची आहे, तुमच्यासाठी लढायचे आहे. निराधार योजनेसाठी जे काही लाभार्थी आहेत त्यांनी डी बी टी करून घेतली, के वाय सी करून घेतली, सरकारने जे जे काही सांगितलेलं आहे ते पूर्णपणे करून घेतलेलं आहे. आता या जे काही शासन निर्णय आहे त्यामध्ये काय सांगितलं आहे तुम्ही पाहू शकता. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वयोवृद्ध निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना मे महिन्याचे दोन हजार पंचवीस मे माहे मे दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी ही योजना स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना या बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासनाने निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आहे. तर कोणाला कोणाला जमा झालेत सांगा. मे महिन्याचे पैसे तुम्हाला जमा झालेत नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जमा नसतील झाले तरी सुद्धा नक्कीच सांगायचं आहे. तर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना एकच विनंती आहे की तुम्ही तुमच्यासाठी लढा, कारण स्वतःसाठी तर लढल्याशिवाय इथे कोणतेही पैसे तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. निराधारांना साथ कोणाची असणार आहे? आता बच्चू कडू वेळोवेळी तुम्हाला सांगत आहेत की ते आंदोलन पुकारणार आहेत किंवा काय होणार आहे, त्यांची साथ द्या. नागपूरमध्ये जाणार आहेत, आता त्यांनी बरेचसे भाषण केले, बरेचसे ठिकाणी जाऊन त्यांनी भेट दिली, त्यांनी सांगितले की तुमची जर तुमची साथ असेल तर यामध्ये काहीतरी बदल होईल, नाही तर जे चालू आहे सध्या ते पुढे जाऊन सुद्धा चालूच राहणार आहे, कोणतंही बंद होणार नाही. आता इथे एकूण मंजूर झालेली तरतूद दिलेली आहे, डीबी डीबीटी खात्यात वर्ग केलेली निधी दिलेली आहे, सगळी प्रूफ माहिती आहे, कोणतीही खोटी माहिती नाही किंवा फेकाफेकीची कामं तर बिलकुल नाही. आता जिथे पैसे आले आहेत तिथे सुद्धा तुम्हाला मी सांगितले की पैसे खरंच आले होते किंवा पैसे आले आहेत, ज्यांचे आले नाही त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवली आहे. तर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना एकच विनंती आहे की नक्कीच या व्हिडिओला तुमच्या बांधवांपर्यंत, ज्यांचे पैसे नाही मिळाले त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. निराधार योजनेसाठी लढा तुम्ही. आणि बच्चू कडूंनी सांगितलं आहे की सहा हजार रुपये तुमच्यापर्यंत मिळायलाच पाहिजे आहे, तुम्हाला मिळवूनच देणार आहे. तर नक्कीच या लढ्यामध्ये तुम्ही सुद्धा साथ द्या, जेणेकरून निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हे पैसे लवकरात लवकर मिळतील व शासनाचे जे काही पैसे आहेत ते कोणतेही बाकीच्या योजनेस न लागता तुमच्या तुमच्या योजनेपर्यंतही तुम्हाला पैसे मिळणार आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.